नमस्कार, आपण आज सह्याद्री ट्रेकर श्रीवर्धन, आपण आज कुर्डूगडाजवळ आलेलो आहे. आणि कुर्डूगडाच्या जवळ डोंगरा भागात म्हणजे पूर्णपणे या जंगलामध्ये एक कुर्डूपेठ म्हणून गाव आहे. आणि कुर्डूपेठ गावामध्ये आपण आज काल वस्तीला होतो. रात्री रात्री आपल्याला खूप उशीर झाल्यामुळे आपल्याला इथे आसरा भेटला. तर ह्या आपण ठीक आहे शहरामध्ये राहतो किंवा इतर आपल्या सुखसोयी आहेत, सगळ्या गोष्टी असेल बा, आपल्याला घर चांगले पाहिजे, स्लॅबचा पाहिजे आणि अशा भरपूर आपल्या इच्छा असतात आणि त्या गोष्टी आपल्याला जवळ भेटतात. पण ह्या जे गड आहेत, गड किल्ले आहेत, त्या गडांची ते लोक कशी राहतात, जी गावं आहेत वरती पूर्णपणे. आता इथून तुम्हाला सांगतो जवळजवळ दोन तास खाली जेव्हा उतरू तेव्हा आपल्याला मार्केट लागेल, बरोबर ना?
बरोबर आहे.
आणि वरती बघाल कुर्डूगड आहे, त्या गडावरून पाणी इथं आणायला लागतो खाली, म्हणजे तेवढाच वरती जायला लागतं आणि तेवढाच वरती इथं खाली यायला लागतं पाणी घेऊन. ही पाण्याची ते आहेत. आणि काही सामान असं तर दोन तास खाली जाऊन मग नंतर मार्केट का दुकान, छोटी दुकान आहेत. असा हा ह्या इथे सह्याद्रीमध्ये आपण हे जीवन आहे. आता आपण आजोबांना विचारू की काय परिस्थिती आहे. आजोबा नमस्कार. आपण तुम्ही जेव्हा म्हणजे तुम्हाला सामान लागतो इथे, आता इथे काहीच पूर्ण सह्याद्रीमध्ये डोंगर डोंगर रांग आहे त्या, इथे काहीच नाही.
हा, चांगलं. काही काहीच नाही.
आता आम्ही पण काय अनुभवलाय. आता तुम्हाला ज्या गोष्टी लागतात म्हणजे सामान असेल किंवा किराणा माल असेल, तुम्ही का तुमचा कसा इथे हे होतो, म्हणजे तुम्ही कुठून आणता किंवा काय?
हां हां, जित्यावरून आणतो, निजामपूरवरून आणतो.
निजामपूरवरून. आता इथून किती वेळ लागतो तुम्हाला खाली जायला?
हां, एक दीड तास लागतो जायला.
दीड तास चालत, आणि नंतर मग तिकडून सामान.
चालत एक दोन तास लागतात यायला, म्हणजे सामान वज असतं.
बरं, परत आता दीड तास चालत, परत तिकडून दीड तास आपल्याला वरती यायचं आहे.
हां,
म्हणजे ह्या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या ह्या भागामध्ये लोक राहतात. तर ह्या हे जीवन, हे जी जीवनशैली आपण इथे बघायला मिळते, साधी एकदम साधी माणसं आहेत, साधी घर आहेत. आणि कोणत्या आता इथं या सह्याद्रीमध्ये पाऊस इतका असतो, भयंकर पाऊस असतो, तरी सुद्धा इतक्या छोट्या घरामधून आणि इतक्या साध्या साध्या ह्याच्यामधून लोक इथे जीवन काढतात.
लय लय पाऊस असतो.
आणि नंतर आपल्याकडे खाली शहरामध्ये पूर येतो, हे होत आहेत, सगळे उद्ध्वस्त होत आहेत.
हां, सगळं सगळं येते.
इथे काहीच कुठला टेन्शन नाही, बरोबर
येतो येतो आता.
टेन्शन नाही, टेन्शन नाही.
ना?
टेन्शन नाही घ्यायचं.
तुम्हाला ह्या म्हणजे हा जो जीवन आहे तुमचा, आता ही जी राहणीमान आहे जंगलातला, कसं तुम्ही काय सांगाल, तुम्ही तुमच्या भाषेत थोडं सांगा, किंवा तुम्हाला कसं वाटतं, चांगलं एकदम वाटतंय की
आणि आम्हाला चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं बाबू.
चांगलं वाटतं ना? इथं आता इतका उन्हाळा आलाय, पण या उन्हाळ्यामध्ये इथे काहीच आम्हाला गरमी वाटत नाही, हिटिंग नाही.
नाही
आज शहरामध्ये तुम्ही बघाल तर भरपूर गरमी वाढले भरपूर, पण ह्या इथे काहीच वाटत नाही.
भरपूर भरपूर भरपूर.
एकदम साध्या पद्धतीने मांडव विंडव केलेला आहे एकदम. कोणी कुठे, आम्ही काल असेच जमिनीवर झोपलो होतो, काहीच वाटलं नाही, कुठली भीती नाही, कसली काही दानजनाची भीती नाही,
हां हां, नाही नाही,
नाही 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 भीती दादा,
देवीचं मंदिर सुद्धा कसली
कसली कसली भीती नाही.
नाही इकडे भीती कसली बाबू, इकडे भीती नाही.
भीती नाही. ओके, आता ही मला सांगायचं, पावसाळ्या आता पावसाळा गेला, घरं परत हे करायला लागतं काय? आता ती काट्यांची घरं केलेली आहेत का, मग तुम्ही परत ते त्याला हे करता, मातीचं हे लावताय,
हां हा, लाव हे लावावं लागतं ना.
लावायचं बाळा, लावायचं.
लावा लागतं.
हां,
हा, माती
अच्छा अच्छा,
काय बोळबीळ ठेवायचे नाही कुठं,
लावायला
नाही, आणि आतमध्ये पाणी अजिबात येत नाही,
सगळे सारून घ्यायचं असं. नाही नाही, अजिबात नाही, थंडी लागत नाही.
नाही.
बरोबर. तर तुम्ही बघू शकता, मी दाखवतो घर.
हां हां,
द्या.
ही छोटीशी घर आहेत, एकदम छान सुंदर. खरंच यांची तुम्ही रचना बघितलात ना, ही काटे आहेत आतमध्ये.
हा
आता हे आम्हाला असं बघायला भेटत नाही. आता ह्या इथे आलोय, हे आपल्याला बघायला भेटलं. वरून मातीचा हे लावलेला आहे आणि त्याला शेणाचा लेप लावलेला आहे, बरोबर ना?
हा शेणाचं हा शेणाचं दिलं.
ही प्युअर वॉटरप्रुफिंग आहे, प्युअर. ह्याच्यामुळे अजिबात पाणी लीक होणार नाही. ही आतमध्ये जी भिंतीसारखं काट्यांचं केलेलं आहे, ती भिंत घराची भिंत आहे. मला असं वाटतं हा धक्का ह्याच्यामधून तुमचं संरक्षण ह्या भिंतीला होतं असं वाटतं.
हा भिंतीला होत.
बरोबर. ह्या पाणी जरी किती आलं पाणी याला काय होत नाही.
याला काय होत नाही,
म्हणजे पूर्णपणे जी काट्यांची भिंत केलेली आहे ती पूर्णपणे सुरक्षित आहे. ह्याच्यामुळे हा जो विज्ञान आहे ना, हे इथे आपल्याला बघायला मिळतंय. खरंच सगळे प्राणी माणसं की सर्व छोटे छोटे प्राणी असतील ते सगळे एक इथे आहेत, आपल्याला सर्व बघायला मिळते. एक साधं राहणीमान आणि अशा गोष्टी अनुभवायला किंवा अशा गोष्टी अं, ह्या सुख जो आहे जो शहरामध्ये कुठे भेटत नाही तो सगळे विसरत चाललेत. पण कधीतरी असा आयुष्यातून यातले दिवस अं, काढायला पाहिजेत. आणि खरंच आम्हाला खूप चांगला वाटला.
चांगलं वाटलं.
तुम्हाला खरंच अं, धन्यवाद, आमच्यासाठी एवढी सोय तुम्ही केलीत. अं, आणि असेच सगळे इथे येत राहतात ट्रेकर्स, त्यांची तुम्ही सांगितलं की सगळे व्यवस्था करत असता, तर खूप बरा वाटला कुर्डुगडामध्ये येऊन, कुर्डू पेठेमध्ये येऊन आणि ह्या छोटासा जीवन या इथल्या लोकांचा एक अं, या व्हिडिओ मार्फत सांगण्याचा थोडा प्रयत्न. जय श्रीराम.
या पाणी म्हणलं न्या वाटेला आहे काय?
नाही आहेत, बॉटल भरल्यात बॅगेत. चला, धन्यवाद.
हा, जा जा सावकाश जा.